खासदार साहेब, आमदार खासदार आमच्याकडे लक्ष द्या. मागील 5 ते 6 दिवसापासून पडत असलेल्या संततधार पावसामुळे सोलापूर शहराबरोबरच ग्रामीण भागातील ओढे, नाले, नद्या हे दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे अनेक गावाबरोबरच शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटल्यामुळे शाळकरी आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांसमवेत सर्वसामान्य जनतेलाही फटका बसल्याचे दिसून येत आहे. देशभरासह राज्यभरातून 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. पण दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव येथील हे कासेगाव गावाहून उळे रोडवरील झोपडपट्टीवर हायस्कूल आहे. झोपडपट्टी आणि गावाच्या दरम्यान एक अरुंद पूल असलेला ओढा आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे हा ओढा पाण्याखाली गेल्यामुळे ध्वजारोहण कार्यक्रमासाठी याच मार्गावरून तारेवरची कसरत करून हायस्कूलकडे जावे लागले. याच अरुंद पुलावरून नेहमीच पाणी जात असल्यामुळे कासेगावचा उळे आणि सोलापूर शहराचा संपर्क तुटत असल्याचे संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थ मंडळींकडून देण्यात येत आहे. नेमकं याच मार्गावरून प्रवास करणारे ग्रामस्थ मंडळी काय म्हणाले ते पहा. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Kasegaon, Solapur.
मी संतोष उत्तमराव माने, धोत्री गावचा रहिवासी आहे. मी बक्षी हिप्परगा मार्गे चाललो होतो रोडनी तिकडं, पण तिकडं पाणी असल्यामुळे कासेगावला आलो. कासेगावहून येताना त्या बक्षी हिप्परग्यापेक्षाही दैनंदिन हाल आहे. जाताना ह्या रोडनी इतकं पाणी आहे, तरी प्रशासनाने आणि नेते मंडळींनी याला कधी जाग येते की जीव गेला. गेल्या वर्षी सुद्धा एक माणसाचा, या वर्षी सुद्धा दोन माणसं जातील वाहून गेलेले, परत पकडले लोकांनी. तरी प्रशासन आणि नेते मंडळीला जाग येणं हे कठीण आहे, कारण वारंवार ही लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. प्रशासन आणि नेते मंडळी, आमदार प्रणितीताई शिंदे, सचिनदादा कल्याण शेट्टी यांना सुद्धा जाग येत नाही, तरी त्यांनी याच्याकडे लक्ष देऊन पाठपुरावा करून लवकरात लवकर 10,000 लोकसंख्येचं गाव असताना सुद्धा काम होत नसेल तर प्रशासनाचा आणि नेतेमंडळीचा काहीही उपयोग नाही. तरी याच्याकडे प्रशासनाने दखल घेऊन त्वरित कारवाई करून तात्पुरती तरी या रोडची व्यवस्था करावी.
गौतम बळीराम हुक्के, मी धोत्रीचा रहिवासी आहे. मी रोज सोलापूरला दूध व्यवसाय करायला जातो. मला रोज सोलापूरला जाण्यासाठी दुधाची कॅन्ड घेऊन येण्यासाठी सध्या सोलापूरला जाण्याला कुठलीच सोय नाही आहे. बक्षी हिप्परगा मार्गे जात असताना तिथल्याही पुलावर बंद रस्ता असल्यामुळं आम्ही काशीगाव मार्गे आलो. काशीगाव मार्गे आले असता तिथल्या पुलावरनं पण भरपूर पाणी आहे. कमरा एवढं पाणी असल्यामुळं आमचा दूध व्यवसाय बंद पडण्याच्या स्थितीत आम्ही माघारी गेलो. परत आमच्या गावातली एक नागरिक सोलापूरला दवाखान्यासाठी गेले होते. गेले असताना त्यांनी परत दवाखान्यावरून सोलापूरहून घरी जात असताना त्यांना गावाकडे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध झाला नाही. त्यांनी परत सोलापूरला गेले. सोलापूरहून तामलवाडी, तामलवाडीहून परत धोत्रीला आले. अशी दयनीय परिस्थिती आहे. गेल्या वर्षी आमच्या गावातला काशीगावमधला एक इसम वाहून गेला, त्याचा मृत्यू झाला आहे. आणि गेल्या 4 दिवसाखाली परत मोठा पाऊस पडला असताना गावातले 2 इसम वाहून गेलते. त्यांना गावकऱ्याच्या प्रसंगावधानानं त्यांना खाली 1 किलोमीटरच्या अंतरावर पकडण्यात आलं. त्यांचा जीव वाचलेला आहे. पण ही जर असंच कंटिन्यू चालूच राहिलं तर प्रशासन कधी जागा होणार? त्यांनी याची दखल घ्यावी आणि काय तर ह्या गावाल्याची सोय करावी, एवढीच माझी मागणी आहे.
तुमची मागणी काय आता नेमकं? पुलाची उंची वाढवून
पुलाची उंची वाढवून घ्यावी. सध्या आमच्या गावात बसचा प्रवास आहे, रिक्षाचा प्रवास आहे. लोक जाण्या येण्यासाठी जी अडचण येत आहे ती पूर्ण थांबलेली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.